मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खास आग्रहाच्या निमंत्रणासाठी स्वरा इन्व्हेस्टमेंट आपल्यासाठी खास आयोजित करत आहे स्मार्ट गुंतवणुकीचे स्मार्ट सत्र. शाश्वत आर्थिक यशासाठी सुज्ञ गुंतवणुकीचे ज्ञान मिळवण्यासाठी investor awareness programme, mutual fund आणि SIPच्या माध्यमातून गुंतवणुकीचे फायदे आणि आर्थिक नियोजन या अभ्यासपूर्ण व्याख्यानाचं आयोजन उद्या शनिवार दिनांक 10 मे रोजी संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत हॉटेल राजयोग, नगर पुणे रोड, अहिल्यानगर या ठिकाणी केलेला आहे. तरी या महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सदर कार्यक्रमासाठी तुम्ही स्वतः किंवा तुमच्या अशा मित्रांना, नातेवाईकांना आमंत्रित करू शकता की ज्यांनी अजून म्युच्युअल फंडामध्ये SIP मध्ये गुंतवणूक केलेली नाहीये. फक्त यासाठी आगाऊ नाव नोंदणी आवश्यक आहे. नाव नोंदणीसाठी कृपया कॉल करा किंवा मेसेज करा. लक्षात ठेवा, माहिती हीच खरी संपत्ती आहे. शिकून घ्या, समजावून घ्या आणि शहाणपणाने गुंतवणूक करा. आपल्या कष्टाचे पैसे योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा आणि तुमच्या सेवेसाठी आम्ही आहोतच. स्वरा इन्व्हेस्टमेंटला कॉल करा आणि उद्याच्या कार्यक्रमाला नक्की या.